माजी आमदार दिलीप माने यांच्या फार्म हाऊसवर अजितदादांनी हुरड्याचा आस्वाद घेत चवीचं कौतुक करण्यास ते विसरले नाही.
माजी आमदार दिलीप माने यांनी काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर शिवसेनेत प्रवेश केला होता. सेनेकडून विधानसभा निवडणूक लढवली, त्यात अपयश आलं. तेव्हापासून ते राजकारणापासून दूर आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातील अशी चर्चा काही महिन्यांपूर्वी होती. नंतर पुन्हा दक्षिण सोलापूर मतदारसंघातून त्यांनी तयारी सुरू केली आहे. सुशीलकुमार शिंदे यांच्यासोबत ते काही कार्यक्रमात दिसून आले. दरम्यान अजित पवारांचा शनिवारी शहराचा दौरा झाला. या दौऱ्यात रात्री साडेआठ वाजता दिलीप माने यांच्या तिऱ्हे इथल्या फार्म हाऊसवर भेट असा वेळ देण्यात आला होता. रात्रीची भेट, त्यामुळं भोजन निश्चित होतं. हुरड्याचा सीझन असल्यानं हुरडाही ठेवण्यात आला होता. सुरुवातीला त्यांचं आगमन झाल्यानंतर माजी आमदार दिलीप माने आणि त्यांचे चिरंजीव पृथ्वीराज माने यांनी अजितदादांचं स्वागत केलं. अजित पवार आणि सुनील तटकरे यांनी मनसोक्तपणे हुरडा खाल्ला. गुळभेंडी हुरडा असल्यानं त्याच्या चवीचं कौतुक त्यांनी केलं. यावेळी माने यांच्या साखर कारखान्याची विचारपूस पण केली. दिलीप माने यांनी या स्नेहभोजनाला राष्ट्रवादीच्या शहर आणि जिल्ह्यातील बहुतांश प्रमुख सर्वच नेत्यांना निमंत्रण दिलेलं होतं.